पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उद्यापासून दोन दिवसाच्या raigad दौऱ्यावर येत आहे. त्यांचा हा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीचा दौरा असून ज्या भागात पूर्वी उद्धव ठाकरे यांचे दौरे झाले नव्हते त्या भागातील नागरिकांसोबत उद्धव ठाकरे संवाद साधणार आहे. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार अनंत गीते raigadमध्ये आले होते. या सर्व दौऱ्याची तयारीची जबाबदारी संपर्क प्रमुख संजय कदम यांच्यावर आहे. raigadमध्ये उद्धव ठाकरे येत असल्यानं शिवसैनिकांमध्ये जल्लोष पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रात गलिच्छ राजकारण केलं असा आरोप अनंत गीते यांनी यावेळी केलाय. या गलिच्छ राजकारणाचा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात प्रचंड तिरस्कार असल्याचं सांगत उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती असल्याचं अनंत गीते म्हणाले.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणूकपूर्वी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे आणि त्याची सुरुवात raigad Lok Sabha मतदारसंघापासून करणार आहेत. एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी, गुरुवार आणि शुक्रवार असा हा दोन दिवसाचा दौरा आहे. पहिली सभा सकाळी अकरा वाजता पेणला होणार आहे. दुसरी सभा दुपारी तीन वाजता अलिबाग चौलला होणार आहे. तिसरी सभा ही संध्याकाळी सहा वाजता rohaला होणार आहे आणि त्या रात्री शिवसेना नेते सुभाष देसाई यांच्या निवासस्थानी mangaonला उद्धव साहेबांचा मुक्काम असणार आहे. दोन तारखेला शुक्रवारी सकाळी अकरा वाजता poladpurला सभा होणार आहे. दुपारी तीन वाजता म्हसळा आणि संध्याकाळी सहा वाजता mangaon अशा एकंदर सहा सभांचं आयोजन आम्ही केलेलं आहे. दोन तालुक्यांना एक सभा आहे आणि या सहा सभांच्या माध्यमातून हे जे मेळावे आहेत हे जनसंवाद मेळावे आहेत. पक्षप्रमुख म्हणून कार्यकर्त्यांशी संवाद साधायचा आहे आणि त्याचबरोबर जनतेशी सुद्धा उद्धव साहेबांना संवाद साधायचा आहे आणि म्हणून हा दौरा आहे हा संवाद मेळाव्यांचा दौरा आहे. आणि जेव्हा उद्धव साहेबांनी हा निर्णय घेतला आणि मला सूचना दिल्या की गीतेजी दोन दिवसात आपल्याला हा दौरा करायचा आहे, हा दौरा कळताच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला.
आणि विशेष करून या दौऱ्याचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की ज्या भागात उद्धवजींचे दौरे यापूर्वी झाले नव्हते, सहापैकी चार ठिकाणी उद्धवसाहेब पहिल्यांदा जात आहेत. पेणला उद्धवसाहेब पहिल्यांदा जात आहेत, चौलला उद्धवसाहेब पहिल्यांदा जात आहेत, म्हसळाला उद्धवसाहेब पहिल्यांदा जात आहेत, poladpur ला उद्धवसाहेब पहिल्यांदा जात आहेत. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक चैतन्य निर्माण झालं की आमचा पक्षप्रमुख पहिल्यांदा आमच्याकडे येत आहेत आणि म्हणून अतिशय उत्साही वातावरण आहे. आणि गेल्या या वर्ष दीड वर्षातलं एकंदर महाराष्ट्राचं राजकारण